खर तर अडीच वर्षात हा प्रकल्प पूर्ण करणं अपेक्षित होत पण दुर्दैवानं आज दहा वर्ष झाले तरी तो रस्ता काही पूर्ण त्या ठिकाणी होत नाही कदाचित ताजमहल सुद्धा लवकर बांधून झाला असेल पण ही रस्ता काही मंत्री महोदय त्या ठिकाणी लवकर होत नाही अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलाय की महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर प्रकल्प चालू आहेत ज्याच्यापैकी पंचवीस प्रकल्प हे भूसंपादनात येणाऱ्या अडचणी त्या ठिकाणी रखडले गेले अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातन मंत्री महोदयांना सांगायचंय एच दोनशे अकराचं ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी भूसंपादन झालं सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेचं त्यावेळेस लक्ष्मण लक्ष्मीकांत शंकरवीर नावाच्या शेतकऱ्याला प्रति कुंटा दोन लाख तीस हजार रुपये इतकं मावेजा मिळाला होता आणि अध्यक्ष महोदय आता सुरत चेन्नई त्या ठिकाणी भूसंपादन होत आहे त्यावेळेस बालाजी माधव पाटील नावाच्या शेतकऱ्याला सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति गुंठा त्या ठिकाणी मावेजा मिळतो दहा वर्षापूर्वी जे भूसंपादन झालं त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मावेजा मिळतोय आणि आज जे भूसंपादन होत आहे त्याला अतिशय किरकोळ प्रमाणात मावेजा मिळतोय त्याच्यामुळं ह्याच्यातनं नाराजीमधनं शेतकरी परत कोर्टामध्ये जातात आणि भूसंपादन करायला त्या ठिकाणी अडचणी येतात माझी मा आपल्या माध्यमात मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की दोन हजार तेराच्या कायद्या प्रमाण जर भूसंपादन त्या ठिकाणी केलंय जो कायदा त्या ठिकाणी डायल्यूट करायचा प्रयत्न होतोय त्या पद्धतीने जर केलं शेत तर शेतकऱ्यालाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मावेजा मिळेल तर ती अंमलबजावणी मंत्री महोदय करणार का आणि सुरत चेन्नई या हायवेला जोडण्यासाठी एक दा उस्मानाबाद शहराला स्पर रोड न जोडण्याच्या बाबतीतला एक प्रपोजल मंत्री महोदय मी आपल्याकडे दिले आपणही त्याच्या बाबतीत सकारात्मक आहात तर त्याला कधीपर्यंत मंजुरी मिळेल माननीय स्पीकर महोदय लँड एक्विशन हा राज्य सरकारच्या अखत्यारीत असणारा विषय आपले जे जिल्हाधिकारी आहेत ते राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे लँड ऍक्विशनची कॉस्ट काढतात आणि त्याला काला म्हणतो आपण त्यांनी ती कॉस्ट काढल्यानंतर त्यांना अपील करण्याचा अधिकार आहे आणि ती कॉस्ट आम्हाला स्वीकारावी लागते जर आम्ही स्वीकारली तर पेमेंट मिळतं नाही स्वीकारली तर आम्ही कोर्टात जाऊ शकतो किंवा ते पुढे जाऊ शकतात अपीलमध्ये त्यामुळे हा प्रश्न राज्य सरकारच्या याच्यात आहे पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही जी केस आहे की दहा वर्षानंतर तेवढाच निघाला त्याच्यात राज्य सरकारच्या याच्यात तुम्ही कलेक्टरला पुन्हा एकदा त्याला रिक कॅल्क्युलेट करायला सांगा आणि त्यातून मार्ग निघाला तर होईल अध्यक्ष महाराज मतदार इनके मतदार क्षेत्र से एक बहुत इम्पोर्टेंट रोल जा रहा है आपको याद होगा कि हम कश्मीर से कन्याकुमारी ये बात करते थे केवल भाषण में पर तो पहली बार हुआ है कि हिमाचल प्रदेश में हम लोग मनाली से रोहतांग पास जाने के लिए साढ़े तीन घंटे लगते थे अध्यक्ष महाराज मैंने आपको भी रिक्वेस्ट की थी तो अब हम लोग केवल आठ मिनट में निकलते वहाँ से नीचे बाद में हिमालय के बीच में से हम लद्दाख ले तक आते अठारह अच्छा टनल बना रहे रोड का, का काम शुरू हुआ है वहाँ से हम आते आशिया की सबसे बड़ी जजिला टनल जिसके लिए मैंने आपको रिक्वेस्ट की थी कि आप पार्लियामेंट कमेटी के, के साथ आइए वो वर्ल्ड की अपने आशिया की सबसे बड़ी 11.6 किलोमीटर है और मुझे कहते हुए आपको अभिमान होता है कि ये टनल की एस्टिमेटेड कॉस्ट बारह हज़ार करोड़ थी हमने एक साल मेहनत करके वो पाँच हज़ार छः सौ करोड़ में पाँच हज़ार करोड़ इसमें बचा वो टनल का पचहत्तर परसेंट काम पूरा हुआ फिर झेड़मोर टनल आती है जहां अभी आतंकवादियों ने हल्ला किया था हमारे कैंप पर वो पूरी हो गई है आज प्रधानमंत्री जी की डेट उसके लिए हम लेकर उद्घाटन करने वाले हैं फिर हम श्रीनगर आते हैं श्रीनगर से जम्मू के बीच में अठारह टनल बन गई है और दिल्ली कटरा एक्सप्रेस हाईवे से वाया अमृतसर हम दिल्ली आते हैं और दिल्ली जुड़ने के बाद आपके मतदार क्षेत्र से आगे ये मुंबई दिल्ली हाईवे जो है ये सूरत जाता है अब जो उत्तर से दक्षिण जाते थे उनको मुंबई पुणे कोल्हापुर सोलापुर जाना पड़ता था अब उनको जाने की ज़रूरत नहीं अब नया एक्सप्रेस हाईवे बन रहा है सूरत से नासिक नासिक से अहमदनगर अहमदनगर से सोलापुर सोलापुर से करनूल और करनूल से कन्याकुमारी चेन्नई हैदराबाद बेंगलोर मंगलोर कोचिंग पूरे साउथ को तो अध्यक्ष महाराज ये जो पूछ रहे हैं ये हाईवे चेन्नई से दिल्ली का डिस्टेंस 320 किलोमीटर कम कर रहा है ये ये गुजरात और ये बहुत विशेषता है कि जैसे आपके राजस्थान में ये पूरे ट्राइबल डिस्ट्रिक्ट से जा रहा है तो मुझे लगता है ये हिंदुस्तान का दिल्ली मुंबई से भी एक बहुत इंपॉर्टेंट सेक्शन है जो उत्तर को दक्षिण से जुड़ने वाला है उसमें इनका धारा उस्मानाबाद आता है और उसको स्पर देना चाहिए जैसे हमने कोटा के लिए दिया है उनकी मांग है हम उसको जरूर कंसिल करेंगे श्री आ, एक महत्वाचा उमरगा सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट दोन हजार चौदा मध्ये मंत्री मोदय याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि जवळपास आता दोन हजार चोवीस उजाडत आहे खर तर अडीच वर्षात हा प्रकल्प पूर्ण करणं अपेक्षित होत पण दुर्दैवानं आज दहा वर्ष झाले तरी तो रस्ता काही पूर्ण त्या ठिकाणी होत नाही कदाचित ताजमहल सुद्धा लवकर बांधून झाला असेल पण ही रस्ता काही मंत्री महोदय त्या ठिकाणी लवकर होत नाही तर ह्याला एक टाइम बाउंड त्या ठिकाणी आणि हा रस्ता न अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी कालच माझ्या मुलीच्या वर्गात शिकणारा एक मुलगा धाराशिवचा जे सर्व्हिस रोडचं काम न झाल्यामुळं रॉंग साईड न जाता असताना एका ट्रकला धडकून त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडला त्याचं नाव आहे आर्न बाजे सोनवणे अतिशय म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे मंत्री महोदय तर हा रस्ता जो आहे उमरगा सोलापूरचा हा किती दिवसात पूर्ण होईल त्याला काही टाइम टाईम बॉन्ड त्या ठिकाणी तुम्ही मर्यादा देणार आहेत का आणि दुसरं एक टिंबुर्णीमधनं लातूरला येण्याच्या बाबतीत आपण चौपदरीकरणाचा डीपीआर पण मंत्री महोदय आपल्याकडे दिला आपणही सकारात्मक आहात गडकरी साहेब तुमचं प्रचंड नाव आहे फक्त या भूमार्ग आणि सोलापूरच्या रस्त्यामुळे तुम्ही प्रयत्न करताय करत नाही असं नाही मी जेव्हा जेव्हा तुमच्याकडे आलो त्या त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिलाय पण याला एक टाइम ठरवून त्या ठिकाणी त्या वेळेत हा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण व्हावा ही एक माझी मागणी आहे आणि टेंबुर्णी पासन लातूरपर्यंत जो हे आहे हायवे आहे त्याचा उपधीकरणाचा डीपीआर आपल्याकडे आलाय त्याला तात्काळ मंजुरी मिळून तोही पूर्ण व्हावा टेंबुर्णी लातूर तक्का जो रोड आहे उसको फोर लेनिंग मंजूर किया है एक महीने भर में उसका टेंडर लग जाएगा आप बोल रहे हैं वो सीरियस प्रॉब्लम है मैं भी उसके कारण काफ़ी लोग तकरार करते हैं दूसरा जो रास्ता है जो सोलापुर तक आता है उसमें जो कंपनी थी उसने दिवाला पीटा वो एन में गई फिर उसके कंपनी के ऊपर सी बी आई और ईडी के रेड मारी अब उसके पैसे सीज कर दिए अब वो प्रॉब्लम है कि वो रोड पूरा नहीं कर पा रहा फिर उसमें मैं कोर्ट में गए अब प्रॉब्लम है कि ये जो मेजोरिटी प्रॉब्लम जो आते हैं रोड में केवल रोड में लैंड एक्विशन का प्रॉब्लम फॉरेस्ट वाइल्ड लाइफ इन्वायरमेंट का क्लियरेंस रेलवे अप्रूवल यूटिलिटी शिफ्टिंग अदर क्लियरेंसेस लॉ एंड ऑर्डर सिचुएशन कॉन्ट्रैक्टर इशू बैंक का डिसबर्समेंट रुकता है फोर्स मेजर होते हैं और इसमें कॉन्ट्रैक्टर ने दीवाला पीट दिया वो एन में गया हम वो शुरू करके दूसरे को लाए में सी और ई की रेड पड़ी उसके अगेंस्ट वो कोर्ट में गया तो कोर्ट ने भी उसमें स्टे दिया तो ये बियॉन्ड कैपेसिटी कुछ प्रॉब्लम्स है पर आपका आप जरा आज क्वेश्चन ओवर के बाद मीटिंग है सभी एल आने वाले हैं आप आ जाइए फिर से कुछ आउट निकल सकता है क्या मैं कोशिश करूँगी